राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर स्वदेशी चळवळ महत्वाचा घटक मानला जातो, लक्षात घ्या. तर त्या टॉपिकवर सातत्यानं प्रश्न येतात. तर या वर्षीच्या पेपरमध्ये स्वदेशी चळवळीवर काय प्रश्न विचारला जाईल ते नीट समजून घ्या. स्वदेशी चळवळीमध्ये कोणकोणत्या महत्वाच्या संघटनांनी कार्य केलं आणि त्याचे संस्थापक कोण होते या पद्धतीचा प्रश्न विचारला जाईल. बघा, नीट समजून घ्या. अँटी सर्क्युलर सोसायटी आहे बघा, ही अँटी सर्क्युलर सोसायटी कृष्णकुमार मित्र जे आहेत त्यांनी या ठिकाणी स्थापन केली. याच कृष्णकुमार मित्र यांनी संजीवनी नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं, ज्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी बहिष्काराची भूमिका या ठिकाणी घेतली होती, हे लक्षात घ्या. याचबरोबर आहे स्वदेशी बांधव समिती, जी अश्विनी कुमार दत्त जे आहे त्यांनी या ठिकाणी स्थापन केलेली संघटना आहे. याचबरोबर स्वदेशी संगम VO Chidambaram Pillai मद्रासमध्ये या प्रकारची संस्था स्थापन करताना दिसून येतात. याचबरोबर डॉन सोसायटी आहे, जे सतीश चंद्र मुखर्जी यांनी या ठिकाणी स्थापन केली व अत्यंत महत्वाची, ज्याला IMP करा बघा, इथं IMP या ठिकाणी करा, यामध्ये आहे Indian Society for Oriental Art, ज्याची स्थापना ही या ठिकाणी अवनींद्रनाथ टागोर जे आहे, अवनींद्रनाथ टागोर या ठिकाणी करतात. हे कोण होते? रवींद्रनाथ टागोरांचे लहान बंधू होते आणि यांनी या संघटनेच्या माध्यमातून पहिल्यांदाच भारत मातेचं चित्र जे आहे हे इथे या ठिकाणी काढलं.